बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
गांजा, ड्रग्ज यापासून युवा पिढीचे संरक्षण देण्यासाठी देखील एखादी टास्क फोर्सची स्थापना करावी, उबाठा युवा सेनेची जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. शाळा कॉलेजमधूनच गांजा, ड्रग्ज व त्याचे दुष्परिणाम सांगणारी पोलीस प्रशासनाच्या मदतीने एक अनोखी मोहीम राबवण्याबाबत ठोस भूमिका घ्यावी. तसेच काही दिवसातील वृत्तपत्रांच्या बातम्यांच्या माध्यमातून असे दिसून येत आहे की कोल्हापूर शहरात अनेक ठिकाणी गांजा, ड्रग्ज व अंमली पदार्थाची विक्री जोरात चालू आहे. यावर पोलीस प्रशासन देखील चांगली कारवाई करत आहेत, यासाठी त्यांचे अभिनंदनच आहे. पण गांजा असेल किंवा ड्रग्ज असेल, त्याच्यासाठी बळी पडणारा जो वर्ग आहे तो नव्वद टक्के युवा वर्ग आहे. मुळात दहावीपासून ते महाविद्यालयीन जीवनातील तरुण या गोष्टीकडे आकर्षित झालेले दिसून आलेले आहेत. त्यामुळे आपण एक वेगळ्या पद्धतीने सोबत प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला मदतीला घेऊन प्रत्येक शाळेत व महाविद्यालयात एक अनोखी मोहीम राबवावी आणि ती मोहीम प्रत्येक विद्यार्थ्याला बंधनकारक ठेवून त्याचा एक स्वतंत्र अटेंडन्स घ्यावा, जेणेकरून त्याचे या वयातच मनपरिवर्तन होईल. याच्याबरोबर महिलांच्या सुरक्षिततेसाठी जसे निर्भया पथक आहे तशाच पद्धतीने अशा गोष्टीपासून संरक्षण देण्यासाठी देखील एखादी टास्क फोर्सची स्थापना करावी व लवकरात लवकर अशा पद्धतीचा आदेश किंवा नूतन जी आर शासनाच्या माध्यमातून सर्व महाविद्यालय व शाळांमध्ये लागू करावा, जेणेकरून त्याचा इफेक्टसुद्धा लवकर होईल. यासाठी वेळ पडली तर सर्व सर्व सामाजिक संघटना असतील किंवा सामाजिक संस्था यांना देखील सहभागी करून घ्यावे. कृपया ही मागणी लवकरात लवकर मान्य करावी, अशा मागणीचे निवेदन आज उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना देण्यात आले. यावेळी युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांशी बोलताना उपजिल्हाधिकारी म्हणाले, आम्ही तात्काळ या निवेदनावर प्रत्येक शाळा आणि महाविद्यालय यांना सूचना देऊ असे सांगितले. यावेळी उपस्थित युवा सेना जिल्हाप्रमुख मंजित माने, महानगर प्रमुख सणाराज शिंदे, जिल्हा चिटणीस अमित बाबर, शहर प्रमुख ओंकार मंडलिक, सुमित मेळवंकी, अक्षय घाडगे, अभि दाभाडे, शुभम पाटील, कीर्ती जाधव, अक्षय मोरे, गणेश भोसले, इंजमाम मुल्ला, विजय पाटील, अजित पाटील आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.